एका उपोषणकर्त्याच्या कमरेत फिल्मी स्टाईलने लाथ मारणारे हे अधिकारी अनंत कुलकर्णी स्वतःला काय समजतात? हे पोलीस अधिकारी आहेत की गुंड? लोकांच्या सुरक्षेसाठी की त्यांना मारण्यासाठी? न्याय मागणं हा गुन्हा आहे का? या कुटुंबाला न्याय कधी मिळणार? या घटनेचा निषेध करा, शेअर करा आणि जाब विचारा.
हा जो व्हिडिओ आहे हा व्हिज व्हिडिओ आपण पाहिला. मी तो पहिल्यांदा पाहिल्यानंतर अतिशय चीड आणि केविलवाणा प्रकार वाटला. अतिशय चीड आणणारा व्हिडिओ आहे हा. कालचाच म्हणजे स्वातंत्र्याच्या दिनाच्या निमित्तानं ही पोलिसांची मगरुरी असणारी ही घटनेचा हा व्हिडिओ आहे. जालन्यातील हा व्हिडिओ आहे. एक न्यायासाठी माणूस महिनाभर उपोषणाला बसलेला आहे. आपल्या न्याय हक्का माग न्याय हक्काच्या मागणीसाठी तो महिनाभर उपोषणाला बसलेला आहे. त्या स्वातंत्र्याच्या दिनाच्या निमित्तानं पालकमंत्र्यांना भेटण्याची काय अपेक्षा त्याची असेल तर पोलीस त्याला धरून पकडून नेतात आणि D Y S P D Y S P असलेले अनंत कुलकर्णी नावाचे मगरूर पोलीस अधिकारी पाठीमागनं पोलीस फिल्म फिल्मी स्टाईलच्या फिल्मी स्टाईलनं त्याला लात मारतात, त्याच्या कमरक्यामध्ये पाठीमागून लात मारतात, त्याला पकडून दोन चार पोलीस धरून नेतात. आणि ह्या साऱ्या प्रकरणामध्ये, ह्या साऱ्या घटनामध्ये त्या उपोषणकर्त्याचा मुलगा आहे, त्या मुलगा पाहतोय काय त्याच्या मुलावरती, त्या बालमनावरती काय परिणाम झाला असेल. हा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर खरं तर हा स्वातंत्र्याच्या दिनाच्या निमित्तानं स्वातंत्र्य दिनी ही घडलेली घटना आहे. हा भारतीय स्वातंत्र्याला आणि लोकशाहीला काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि म्हणून मला ह्या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की स्वातंत्र्याच्या दिनी पारतंत्र्याच्या लाथा, स्वार स्वातंत्र्याच्या दिनी पारतंत्र्याच्या लाथा कशा गाऊ स्वातंत्र्याच्या गाथा. पारतंत्र स्वातंत्र्याच्या दिनी पारतंत्र्याच्या लाथा, अरे कशा गाऊ कशा गाता तुम्ही स्वातंत्र्याच्या गाथा. लोकशाहीच्या मालकाला नोकराच्या लाथा, लोकशाहीच्या मालकाला नोकराच्याच म्हणजे पोलीस प्रशासनातील मग मगरूर अन अधिकारी अनंत कुलकर्णीच्या लाथा, लोकशाहीच्या मालकाला पोलीस मगरूर पोलीस अधिकाऱ्याच्या लाथा. आणि कशा करता तुम्ही स्वातंत्र्याच्या बाता. लोकशाहीच्या मालकाला नोकराच्या लाता कशा करता तुम्ही स्वातंत्र्याच्या बाता असं म्हणावं लागेल. खरं तर आता हे लोकशाहीला काळी खरा स्वातंत्र्याचा आणि स्वातंत्र्य दिनी स्वातंत्र्याचा काळा दिवस म्हणावा लागेल. हा लोकशाहीचा काळा दिवस. काल पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, साऱ्या महाराष्ट्रामध्ये, साऱ्या देशामध्ये सर्वसामान्य जनतेनं मोठ्या आनंदाने, उत्साहाने आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला. शेतकऱ्याच्या रानात सुद्धा, शेतकऱ्याच्या रानातील छपरावर सुद्धा तिरंगा ध्वज फडकला. हर घर तिरंगा अशा सरकारनं घोषणा दिल्यानंतर सर्वसामान्य जनतेनं स्वातंत्र्य प्राप्तीनं स्वातंत्र्यात आमच्या पदरात काय पडलेला याचा विचार न करता देशप्रेमापोटी, देशावर असणाऱ्या आपल्या प्रेमापोटी घराघरावरती तिरंगा फडकवला, स्वातंत्र्याचा दिन आनंदानं साजरा केला. खरं तर पर पारतंत्र्यामध्ये परकीयाने जेवढं या देशाला लुटलं नाही तेवढं स्वातंत्र्य प्राप्तीनंतर स्वकीय भ्रष्ट राजकर्त्याने या देशाला अधिक लुटलं. त्यांच्या घरावर किती तिरंगा फडकला माहीत नाही, पण सर्वसामान्य जनतेच्या मात्र घरावरती तिरंगा फडकवून स्वातंत्र्याचा आनंदाचा सोहळा त्यांनी साजरा केला. अरे ज्याच्या आपण असं म्हणतो की हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, पण ज्याच्या घरावर अजूनही स्वातंत्र्याचा चंद्र आणि सूर्य सुद्धा उगवला नाही त्याने सुद्धा आपल्या घरावरती तिरंगा फडकवला असणार आहे असेल. अरे ज्यांनी स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षात साठ सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये सुद्धा, ज्याला स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये सुद्धा उभा राहायला जागा सुद्धा सरकार देऊ शकले नाही, एवढंच काय पण अनेक लोकांना भारतीय नागरिकत्व सुद्धा आपण देऊ शकलो नाही, त्यांनी सुद्धा हा स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा केला. कागदी तिरंगा, कागदी प्लॅस्टिकचा तिरंगा, कागदी तिरंगा विकणाऱ्या लोकांनी सुद्धा आम्हाला स्वातंत्र्यानं काय दिलं याच्यापेक्षा देशप्रेमापोटी त्यांनी तो काल आनंदाचा दिवस साजरा केला. आणि त्या दिवशी जालन्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक माणूस, सर्वसामान्य कुटुंबातील माणूस, एक कुटुंब आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी एक महिनाभर उपोषणाला बसला आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी आपलं गाराणं पालकमंत्री ऐकेल आणि आपला प्रश्न सुटेल, आपल्याला न्याय मिळेल ह्या भावनेतून तो त्या ठिकाणी पालकमंत्र्याला भेटू इच्छित होता. परंतु तिथल्या मगरूर पोलिसांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी, पोलीस प्रशासनानं त्याला दोन चार पोलिसांनी धरून पकडून नेलं आणि डी वाय एस पी असलेले अनंत कुलकर्णी नावाचे मगरूर पोलीस अधिकारी त्याला पाठीमागून फिल्मी स्टाईलनं लाथ लाथ मारतात. का आहे प्रकार? आणि हे सर्ग त्याच्यामध्ये हा मुलगा हातात पिशवी आहे, तो मुलगा लहान मुलगा, त्या उपोषणकर्त्याचा लहान मुलगा त्या ठिकाणी आहे, तो चालतोय, त्याच्या त्या पळतोय आणि आपल्या बापाला स्वातंत्र्याच्या दिनी आपल्या बापाला न्याय हक्कासाठी उपोषणाला बसणाऱ्या आपल्या बापाला पोलीस अधिकारी लाथा मारतात. या लहान मुलानं पाहिलं, काय वाटलं असेल त्या लहान मुलाला? त्याच्या बालमनावरती काय वाटलं असेल?
कसं गावं त्या लहान मुलानं स्वातंत्र्याचं गीत कसं गावं, कसा फडकावा तिरंगा ध्वज. अरे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर माझा बाप महिनाभर उपोषणाला बसतो आणि स्वातंत्र्या दिवशीत पोलीस त्याला न्याय देत नाही, पण पाठीमागून लाथा मारतात. ह्या लहान मुलाला जर जे पाहिलं त्याच्या मुला लहान मला मुला लहान बा मनाचा त्याच्या बाल मनाचा सुद्धा विचार केला ना जात नाही. काय तुम्ही भावी पिढीला स्वातंत्र्याचा काय संदेश देणार आहे? अतिशय हा लोकशाहीला स्वातंत्र्याला काळीमा फासणार आहात. हा क्षण ही घटना आहे. आणि म्हणून आजच्या दिवस आज सोळा ऑगस्ट आहे आणि आठवण झाली साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी पंधरा ऑगस्ट या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि दुसऱ्याच दिवशी सोळा ऑगस्टला अन्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मोर्चा काढला, तोही स्वातंत्र्याच्या विरोधात काढला. दुसऱ्या दिवशी ऐतिहासिक घटना आहे आणि तो आजचा दिवस आहे सोळा ऑगस्ट. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी स्वातंत्र्याच्या विरोधात मोर्चा काढला आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंची आज सोळा ऑगस्टला मला आठवण येते. ते म्हणतात काय, ते जे त्यांनी जे म्हटलंय हे आजादी झुटे देश की जनता भूके, हे किती स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये हे किती सत्य, हे किती सत्य समोर आलं, हे किती वास्तव होतं, अण्णाभाऊ साठे किती दूरदृष्टीचे होतं हे दिसून येतं. काय हे आजादी झुटे देश की जनता भूके. आणि त्यांनी त्या वा त्यावेळी आजच ते वाक्य सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला अण्णाभाऊ साठे म्हणाले होते की वाजत गाजत स्वराज्य आलं, जय जय गरजत स्वातंत्र्य आलं, वाजत गाजत स्वातंत्र्य आलं, जय जय गरजत स्वातंत्र्य आलं. अरे हे स्वातंत्र्य असलं तर असलं रे कस कसलं, हे स्वातंत्र्य असलं रे कसलं, हे तर गरिबांच्या छताडावर बसलं. वाजत गाजत स्वराज्य आलं, वाजत गाजत स्वातंत्र्य आलं, जय जय गरजत स्वातंत्र्य आलं. अरे हे स्वातंत्र्य कसलं, अरे हे स्वराज्य कसलं, हे तर गरिबाच्या छताडावरती बसलं. यांनी केली होती प्रस्थापिताला गाडायची बोली. काय म्हणतात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, यांनी केली होती प्रस्थापिताला गाडायची बोली, पण गंगा ही उलटीच निघाली. वाजत गाजत स्वातंत्र्य आलं, जय जय गरजत स्वातंत्र्य आलं. अरे हे स्वातंत्र्य असलं रे कसलं, हे तर गरिबाच्या छताडावर बसलं. अण्णाभाऊंनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला गाय व्यक्त केलेलं हे कवान, व्यक्त केलेली भावना आज किती सत्यात उतरती ही कालच्या जालन्याच्या प्रकरणावरून ही ज्या व्हिडिओ पाहिल्यानंतर हे स्पष्टपणे दिसून येतं.
खरंच सरकारला जनाची मनाची लाज असेल महायुती सरकारला तर तात्काळ ह्या मगरूर पोलीस अधिकारी असणारे अनंत कुलकर्णी या डी वाय एस पी वरती तात्काळ कारवाई करून निलंब निलंबित करा. तर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याचा चांगला संदेश महाराष्ट्राला, जनतेला, सर्वसामान्य जनतेला जाईल. अरे कालच त्याचं निलंबन व्हायला पाहिजे होते. कालच महाराष्ट्राचे गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी आदेश काढून निलंबित करून स्वातंत्र्याचा खरा अर्थ लोकांना चांगला संदेश द्यायला पाहिजे होता. आज सुद्धा त्याच्या त्या पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी या डी वाय एस पी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरती तात्काळ कारवाई व्हावी तर सर्वसामान्य जनतेला स्वातंत्र्याचा स्वातंत्र्याचा चांगला संदेश दिला. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सुद्धा स्वातंत्र्याच्या दिनी आम्हाला गुलामासारखी वागणूक, कसला आलं हे स्वातंत्र्य? अरे आजच्या दिवशी खरं तर आज स्वातंत्र्य दिनी स्वातंत्र्य दिवशी कैद्याला सुद्धा स्वातंत्र्याचा आनंद दिला जातो. हा संदेश आहे, हा संकेत आहे. कितीही मोठे गुन्हेगारी, कितीही मोठे प्रकारचे कैदी असले, कितीही मोठा गुन्हा केलेला कैदी असला तरी त्या कैद्यांना त्या जेलमध्ये सुद्धा स्वातंत्र्य दिनी स्वातंत्र्याचा आनंद दिला जातो. कोणत्याही कैद्याला त्या दिवशी स्वातंत्र्याच्या दिवशी दिवशी तरी वाईट वागणूक दिली जात नाही. त्याला माणूस म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून त्याला स्वातंत्र्याचा अधिकार आणि आनंद दिला जातो. एवढंच काय, स्वातंत्र्याच्या दिवशी काय गुन्हा घडला तर त्याच्यावरती त्या दिवशी त्या लोकांना अटक केली जात नाही. काय स्वातंत्र्या दिवशी पोलीस पोलीस प्रशासनाकडून लोकांना अटकेची कारवाई होत नाही. किमान स्वातंत्र्या दिवशी तर हा संकेत पाळला जातो. परंतु त्या दिवशी जालन्यामध्ये मात्र स्वातंत्र्याच्याच दिनी न्याय हक्कासाठी उपोषण करत्या माणसाला त्याच्या लहान मुला देखत पोलीस अधिकारी फिल्मी स्टाईलला लात मारतो. अतिशय चीड आणणारी गोष्ट आहे. सरकारला, महायुती सरकारला मला सांगावं असं वाटतं. त्याच्या अगोदर माझ्या मनात एक अशी शंका आहे की बाबा भाजपचं सरकार म्हणजे ब्राह्मणांचं सत्ता, ब्राह्मणांचं सरकार, ब्राह्मणांचं भाजप म्हणजे ब्राह्मणांची सत्ता, ब्राह्मणांचं सरकार म्हणजे आणि मुख्यमंत्री सुद्धा ब्राह्मण, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असणारे ते गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस ब्राह्मण. मग आम्ही काही केलं तर आमचं कोणीही वाकडं करणार नाही, कोणीही काही करू शकणार नाही, असं ब्राह्मण समाज किंवा ब्राह्मण व्यक्तीच्या ब्राह्मण ब्राह्मण असणारे अनंत कुलकर्णी या अधिकाऱ्याच्या मनात असं असा मगरुरीपणा आला कशावर नसेल अशीही शंका येते.
कारण जसं भाजपचे सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आलंय तसं शिवसृष्टीवर ब्राह्मण मुततो, शिवसृष्टीच्या भिंतीवर मुततो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका केली जाते. हे जे होत आहे मग ह्या अनंत कुलकर्ण्यांना, कुलकर्णी असणाऱ्या अधिकाऱ्याला त्या उपोषण न्यायासाठी उपोषण बसणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या पाठीमागून जी लात मारताना ही ब्राह्मणवादी मगरूर तर नसेल त्याच्या मनात, ही सुद्धा शंका येते. आणि म्हणून या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं की बाबा आमच्या न्याय हक्काच्या मागण्या नका मागण्या करू, त्या स्वातंत्र्याच्या दिवशी न्याय मागतोय आणि ते स्वातंत्र्याच्या दिवशी स्वातंत्र्या दिवशी आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय देऊ नका, आमच्या न्यायाच्या मागण्या मान्य करू नका, परंतु आम्हाला स्वातंत्र्याच्या दिनी, स्वातंत्र्याच्या दिवशी तरी पंधरा ऑगस्ट ह्या स्वातंत्र्याच्या दिवशी तरी, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी दिनानिमित्त तरी स्वातंत्र्याचा आनंद आम्हाला थोडा तरी मिळू द्या, एवढं तरी करा. नका आमच्या मागण्या मान्य करू, आमच्या न्यायाची भाषा, न्याय न्यायाची भाषा ऐकू नका, आमच्या न्याय मागण्या आहेत का आणि मागण्या मान्य नका करू, पण स्वातंत्र्य दिनी तरी आम्ही स्वातंत्र्य झालो आहोत याचं थोडा तरी आनंद आणि थोडी तरी भावना आम्हाला वाटू द्या, एवढी तरी अपेक्षा सरकारनं पूर्ण करू हवा. आणि एवढं जरी आम्हाला स्वातंत्र्याच्या दिनी जर आम्हाला स्वातंत्र्याचा आनंद मिळत नसेल, आम्ही स्वातंत्र्य झालोय असं जर आम्हाला थोडं सुद्धा वाटत नसेल, तर मग असवेच स्वातंत्र्यानं आम्हाला दिली, असवेच स्वातंत्र्याने स्वा असवेच स्वातंत्र्यानं आम्हाला दिली असं न्याय इलाजानं म्हणावं असं वा म्हणावं लागेल.